मित्रांनो, तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल, खर्च खूप जास्त होत असेल, लक्ष्मी कृपा नसेल तर तुम्ही सुद्धा ही सेवा करावी. सात पिढ्यांवर तुमच्या लक्ष्मीची कृपा होईल. तुमचा व्यापार असेल तर व्यापार चांगला चालेल, नोकरी असेल तर नोकरीत प्रगती होईल आणि मग पैशाची समस्या कायमची निघून जाईल, दूर होईल. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपण खूप मेहनत करतो, मेहनतीने पैसा सुद्धा कमावतो, पण पैसा एवढा खर्च होतो की आपल्याला सुद्धा कळत नाही की पैसा कुठे जातोय, कुठे खर्च होतोय. मग ती मुलांची शाळेची फी असेल, घराचं भाडं असेल किंवा काही लोन्सचे हप्ते असतील, किराणा किंवा सारखा आजारपण, दवाखान्यांचा खर्च, असे भरपूर गोष्टींमध्ये आपला पैसा नकळत खर्च होतो. आणि मग आपल्याला असं वाटतं की पाच दहा तारीख आली की पैसा सगळा संपतो, मग बाकी पंधरा वीस दिवस महिन्याचे कसे काढायचे? मग पुन्हा आपण वाट बघतो पगार कधी होतो. तर ही प्रत्येक माणसाची, प्रत्येक व्यक्तीची समस्या आहे आणि यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपल्यावर लक्ष्मीची कृपा नसते, आपल्यावर लक्ष्मी माता नाराज असते. आपण मेहनत तर करतो पण मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नाही, आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपण आपली मेहनत करायची कधीच सोडायची नाही. तुम्ही जी मेहनत करत आहात, तुमचा व्यापार आहे, नोकरी आहे, तुम्ही करत राहा. त्यासोबत तुम्ही सकाळ संध्याकाळ लक्ष्मीची सेवा, स्वामींची सेवा सुद्धा करा. जो तुम्ही पैसा कमवत आहात त्यामध्ये वाढ होईल, तुमचा व्यापार चांगला चालेल, नोकरीत तुमची प्रगती होईल, पैसा घरात आला तर त्याच्यात त्यातून बरकत राहील, सेव्हिंग सुद्धा होईल, पैसा खर्च कमी होईल. आणि मग तुम्हाला असं वाटेल की आता पैसा टिकतोय, आता पैसा घरात राहतोय, भरपूर पैसे राहतायत, उरतायत, सेव्हिंग होते, मग बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करायला आपण मोकळे होतो. तर यासाठीच आजचा हा व्हिडिओ, आजची ही सेवा आहे. यासाठी मित्रांनो, कोणत्याही दिवशी किंवा मग गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. श्रीयंत्राची स्थापना देवघरात करायची आहे. श्रीयंत्र घ्यायचं, त्याचं अभिषेक करायचं आणि आपल्या देवघरात स्थापन करायचं. ज्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घरात स्थापन कराल त्याच दिवसापासून ही सेवा करायची. या सेवेचे कोणतेही नियम नाही. सकाळी संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस ही सेवा तुम्ही करू शकतात. घरात धनसंपत्ती यावी, घरात बरकत व्हावी, लक्ष्मी कृपा व्हावी यासाठी ही सेवा आहे. मित्रांनो, या सेवेचा संकल्प करायची गरज नाही, फक्त ही सेवा करा. तीन महिने, सहा महिने, एक वर्ष कायमस्वरूपी तुम्ही ही सेवा करू शकता.
श्रीयंत्र स्थापन झाल्यानंतर तुम्ही त्या दिवसापासून रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस नित्यसेवा या पोथीतून श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी नमः श्री महालक्ष्मी नमः या नामाचा या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा या नामाचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. श्री सुक्त एक वेळेस, श्री महालक्ष्मी नमः एक माळ आणि श्री स्वामी समर्थ एक माळ अशी ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे श्री यंत्र स्थापन केल्यानंतर. कारण श्रीयंत्र आपण देवघरात स्थापन करतो आणि ही सेवा करतो तेव्हा श्रीयंत्र अभिमंत्रित होते, रोज अभिमंत्रित होते आणि त्यातून निघणारी ऊर्जा ही आपल्या घरात पसरते आणि आपल्या घरात पैसा राहायला लागतो, नकारात्मकता दूर होते आणि वे वेगवेगळे नवीन मार्ग आपल्याला मिळायला लागतात. म्हणून श्रीयंत्र स्थापन करूनच तुम्ही ही सेवा तुमच्या देवघरात घरात बसून करायची आहे. महिला पुरुष कोणीही केली तरी चालते. ही माहिती आणि ही सेवा तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.